नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्यातली मी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजही तुम्हाला मी एका कथा स्पर्धेची माहिती देण्यासाठी इथं आलेली आहे. तर कथा स्पर्धा 2024, तर ही एक दिवाळी अंकाची जाहिरात आहे. तर त्यांनी या दिवाळी अंकासाठी दर्जेदार कथा त्यांनी मागवलेल्या आहेत. तर कैलासवासी विलास पाटील प्रतिष्ठान, कनेगाव, सांगली येथील हे दिवाळी अंक आहे. तर ऋतुपर्ण नावाचं हे दिवाळी अंक आहे. तर या दिवाळी अंकासाठी त्यांनी कथा मागवलेल्या आहेत. तर उत्कृष्ट आणि नाविन्यपूर्ण कथा त्यांना हवेत आणि अशा कथांना, उत्कृष्ट कथांना त्यांनी बक्षीसही देणार आहेत. आणि ते जे काही निवडक कथा असतील त्यांना त्यांच्या दिवाळी अंकात प्रसिद्धीही देणार आहेत. तर कथेच्या बक्षिसाचे स्वरूप असं आहे की पहिल्या क्रमांकाचं बक्षीस हे 500 रुपये आणि प्रमाणपत्र असेल, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस हे 300 रुपये आणि प्रमाणपत्र असेल आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस हे 200 रुपये आणि प्रमाणपत्र असं असेल. तर कथेला विषयाचं कुठलंच बंधन नाही आहे. तर तुमच्या आवडीच्या विषयावर तुम्ही कथा लिहू शकता आणि कथा ही टाईप करून, आपण जे नेहमी टाईप करतो मोबाईलवर तशी टाईप करून त्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर पाठवायची किंवा त्यांना mail दिलेला आहे त्या mailवर पाठवायची आहे. तर कथेला शब्दसंख्या काय आहे, तर 2500पर्यंतची शब्दमर्यादा त्यांनी दिलेली आहे. तर कमीत कमी 2500 शब्द होतील अशी कविता लिहा. अडीचपेक्षा 3 झाले तरी चालतं, पण 2500पेक्षा कमी शब्द असू नयेत. तर त्यांना कुठेही याआधी प्रकाशित झालेली इतर ठिकाणी दिलेली कथा नको आहे, तर एकदम नवीन अशी कथा हवी त्यांना हवी आहे. आणि कथा व्हॉट्सअपवर पाठवल्यानंतर कथेच्या शेवटी आपलं नाव, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर, तो व्हॉट्सअपचा नंबर आहे तो टाकून द्यावा, तिथे लिहावा. म्हणजे कथेच्या शेवटी नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर तिथे कथेच्या शेवटी लिहा. आणि ही कथा पाठवण्याची अंतिम तारीख आहे ती आहे 16 ऑगस्ट 2024. तर जे बक्षीसपात्र कथा असतील तर अशा लेखक लेखिकांना ते त्यांच्या कार्यक्रमामध्ये बोलून तिथे त्यांचा सन्मान बक्षीस देऊन त्यांना लेखकांना सन्मानित करण्यात येणार आहे. तर त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही आत्ता सांगते आणि पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा देते. मोबाईल नंबर आहे त्यांचा 9923039956, 9923039956 ह्या व्हॉट्सअप नंबरवर तुमची कथा पाठवून द्यायची आहे किंवा ज्यांना mail करायचं आहे त्यांनी त्यांच्या mail IDवरती कथा पाठवायची आहे. तर त्यांचा mail ID असा आहे, ऋतुपर्ण म्हणजे RUTUPARN Rutuparna Diwali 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 अंक ANK तर rutuparndiwaliank@gmail.com या mail वरती त्यांना कथा mail करायची आहे. तर दर्जेदार कथा लिहा. आपली कार्यशाळा माझ्यातली मी ग्रुपची लेखन कार्यशाळा ज्या ज्या लेखकांनी केली आहे त्यांना 250 शब्दापर्यंत कथा कशी लिहायची याची संपूर्ण माहिती आपण त्या लेखन कार्यशाळेत दिलेली आहे. त्यामुळे ज्यांनी कार्यशाळा केलेली पूर्ण केलेली आहे अशा लेखकांना लेखिकांना कथा लिहिणं काहीच अवघड नाही आहे. 2500पर्यंत शब्द कसे लिहायचे आणि कथा दर्जेदार कथा कशी लिहायची याचा आपण सगळं लेखन कार्यशाळेमध्ये त्याचा अभ्यास केलेला आहे. तर ही एक चांगली संधी आहे, तुमचं लेखन हजारो लोकांपर्यंत पोहोचेल. त्या स्पर्धेमध्ये नक्की भाग घ्या आणि तुमची उत्कृष्ट दर्जेदार नाविन्यपूर्ण विषय जो की आजचा करंट विषय असेल अशा विषयावरती कथा लिहून त्यांना पाठवा. काही कथेबाबत काही अडचण किंवा शंका असेल, ज्यांनी कार्यशाळा केलेली आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. मी त्यांना या कथा लिहिण्यामध्ये नक्कीच मी मार्गदर्शन करेन. तर माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमचे जे कोणी नवोदित अजून लेखक लेखिका मित्रमैत्रीण असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि अशाच आता दिवाळी असल्यामुळे असे बरेच जाहिराती कथा कविता स्पर्धांच्या येत राहणार, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तर तुम्हाला वेळेच्या आधी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर उत्कृष्ट कथा ही 2500 शब्दापर्यंत लिहा आणि 16 ऑगस्टच्या अगोदर, म्हणजे 16 ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे, त्या तारखेच्या अगोदर त्यांना व्हॉट्सअप किंवा mail द्वारे पाठवून द्या. धन्यवाद.